स्विस बँकेच्या कोणत्याही ग्राहकाची माहिती कोणत्याही बाहेरच्या सरकारशी शेअर करता येणार नाही. 2014मध्ये the Indian एक्सप्रेसमध्ये बऱ्याच स्विस बँकेच्या खातेदारांची नावं आली होती. मोदी सरकार आलं आणि मोदी सरकारने सांगितले की आम्ही स्विस बँकेतला पैसा परत घेऊन येऊ. 2014 नंतर तर भारतीयांनी खूपच जास्त पैसा जो आहे तो स्विस बँकेमध्ये ठेवलेला आहे. तुम्ही इझिली स्विस बँकेमध्ये अकाउंट ओपन करू शकता. जगातील कोणताही देश जो आहे या नंबर अकाउंटची माहिती मिळवू शकत नाही. स्वित्झर्लंड सरकार टॅक्स चोरी हा अत्यंत छोटा गुन्हा समजते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार. स्विस बँक आणि काळा पैसा याचं एक जवळचं नातं आहे. कोणत्याही भारतीयाला तुम्ही विचारलं की नक्की काळा पैसा कुठे असतो, तर त्याचं एकच उत्तर असेल, ते म्हणजे काळा पैसा हा स्विस बँकेत असतो. मग तुम्हाला माहिती आहे का हा काळा पैसा नक्की स्विस बँकेत का ठेवला जातोय? स्विस बँकेत अकाउंट कसं ओपन केलं जातं आहे? मोदी साहेबांनी जो वादा केला होता की काळा पैसा स्विस बँकेतून परत घेऊन येणार आहे, त्याचं नक्की काय झालं? भारतीयांबरोबर जगातील अनेक श्रीमंत लोक स्विस बँकेतच काळा पैसा का ठेवतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर चला या व्हिडिओची सुरुवात करूया. हॉलिवूडच्या अनेक सिनेमामध्ये आपण पाहिलं असेल की स्विस बँकेच्या कर्मचाऱ्याला गन पॉईंटवरती ठेवलं जातं आणि त्याला त्याच्या बँक ग्राहकाची माहिती विचारली जाते, तरी तो त्याच्या बँक ग्राहकाची माहिती सांगत नाही. याच कारणामुळे भारतीयांबरोबर जगातील अनेक श्रीमंत लोक काळा पैसा हा स्विस बँकेमध्ये ठेवत असतात. जो पैसा सरकारपासून लपवला जातो अशा पैशाला काळा पैसा म्हटलं जातं. अशा पैशातून अनेक इलिगल कामं केली जातात, जसं की स्मगलिंग असेल, त्यानंतर बेटिंग असेल, ह्युमन ट्रॅफिकिंग असेल, एक्स्टॉर्शन असेल, अशी अनेक इलिगल कामं जी आहेत ते या पैशातून केली जातात. तर काही लोक जे आहेत ते लीगल पद्धतीने काळा पैसा साठवण्याचा प्रयत्न करतात, जसं की वस्तूची विक्री कॅशमध्ये करायची, त्याचे बँक रेकॉर्ड ठेवायचे नाहीत आणि टॅक्स पे करायचं नाही. आता असा जो काळा पैसा आहे तो खर्च करण्यासाठी खूप जास्त प्रॉब्लेम येत असतात. त्यामुळे हे जे लोक आहेत ते हा पैसा खर्च करण्यासाठी वेगवेगळे उपाय शोधत असतात आणि त्यातीलच एक उपाय म्हणजे स्विस बँक आहे. आता स्विस बँक म्हटल्यानंतर आपल्या सर्वांना वाटतं की एकच बँक आहे, पण स्विस बँक म्हणजे एक बँक नाही. स्वित्झर्लंडमधील सर्व बँकांना स्विस बँक म्हटलं जातं आणि या बँका फेमस आहेत त्याच्या नियमासाठी. या बँकेचे नियम एवढे जास्त स्ट्रिक्ट आहेत, त्यामुळे जगातील अनेक श्रीमंत लोकांना या बँका आपला पैसा ठेवण्यासाठी अट्रॅक्ट करतात. 1713मध्ये स्वित्झर्लंड सरकारने एक नियम बनवला. त्या नियमानुसार स्विस बँकेच्या ग्राहकाची माहिती कोणालाही शेअर करता येणार नव्हती. त्यामुळे स्वित्झर्लंडची राजधानी जेनेवा असेल किंवा युरोपमधील अनेक श्रीमंत लोक असतील, त्यांनी जे आहेत ते स्विस बँकेमध्ये पैसे टाकायला सुरुवात केली आणि याचा स्वित्झर्लंडला खूप जास्त फायदा होऊ लागला. त्यामुळे त्यांनी 1934 साली परत एक कायदा बनवला. त्या कायद्याच्या आर्टिकल 47 नुसार स्विस बँकेच्या कोणत्याही ग्राहकाची माहिती कोणत्याही बाहेरच्या सरकारशी शेअर करता येणार नाही. त्याचबरोबर कोणत्याही बाहेरच्या टॅक्स एजन्सीला सुद्धा शेअर करता येणार नाही. जर असं कोणत्या स्विस बँकेच्या कर्मचाऱ्यांनी केलं तर त्याला 5 वर्षापर्यंतची शिक्षा होईल. हा कायदा जो आहे तो अत्यंत स्ट्रिक्ट असा कायदा होता. त्यामुळे अनेक श्रीमंत लोक जे आहेत ते स्विस बँकेकडे अट्रॅक्ट होऊ लागले. स्वित्झर्लंड हे पॉलिटिकली न्यूट्रल कंट्री आहे, त्यामुळे सगळ्या लोकांचा या कंट्रीतील बँकांवरती अगदी सहजपणे विश्वास बसत होता. जर पाकिस्तानमध्ये स्विस बँक असते तर भारतीय लोकांनी या बँकेमध्ये कितीही चांगली बँक असते तरी पैसे टाकले नसते, कारण भारत आणि पाकिस्तानचे संबंध चांगले नाहीत. पण स्वित्झर्लंड आणि भारतचे संबंध चांगले आहेत. तसंच स्वित्झर्लंड आणि जगातील बाकी देशांचे सुद्धा संबंध चांगले आहेत. त्यामुळे लोकांनी स्वित्झर्लंडमधील स्विस बँकामध्ये पैसा टाकणं जे आहे ते प्रेफर केलं आणि सर्वजण जे आहे ते तिकडे इन्व्हेस्टमेंट करू लागले. त्याचबरोबर स्वित्झर्लंडची जी करन्सी आहे स्विस फ्रँक, ही सुद्धा अत्यंत स्टेबल करन्सी आहे. या करन्सीमध्ये कधीही चढ उतार होत नाही, म्हणजे झाला तर अगदी नॉमिनल चढ उतार होतो. या करन्सीचा फायदा त्या बँकांना होऊ लागला. त्याचबरोबर दुसऱ्या महायुद्धात सुद्धा या स्वित्झर्लंडच्या स्विस बँकांना खूप जास्त फायदा झाला, कारण दुसऱ्या महायुद्धामध्ये जगातील अनेक देश जे आहेत ते अस्थिर होते. तिथल्या अनेक श्रीमंत लोकांना असं वाटत होतं की आपल्या देशामध्ये युद्ध सुरू आहे, त्यामुळे आपला पैसा हा कधीही वाया जाऊ शकतो. त्यामुळे सुद्धा लोकांनी आपला पैसा जो आहे तो सोन्यामध्ये कन्वर्ट केला, डायमंडमध्ये कन्वर्ट केला आणि स्विस बँकेच्या त्यांनी अंडरग्राऊंड बंकरमध्ये हा पैसा जमा करून ठेवला. त्यामुळे या बँका ज्या आहेत त्या खूप मोठ्या होत गेल्या. दुसऱ्या महायुद्धानंतर जशा जशा स्विस बँकेमध्ये ठेवी वाढल्या, हे सर्व जे आहे ते G20 आणि बाकीच्या सर्व देशांच्या लक्षात यायला लागलं आणि त्यांनी जे आहे ते स्वित्झर्लंड सरकारचा विरोध करायला सुरुवात केली. पण स्वित्झर्लंड सरकारने त्यांच्या विरोधाला अजिबातसुद्धा भाव दिला नाही. त्यांनी उलट त्यांचा कायदा अजून स्ट्रिक्ट बनवला आणि स्विस बँकेकडे परदेशातील ठेवीदारांचं प्रमाण जे आहे ते वाढवलं. स्विस बँकेमध्ये कोणीही अकाउंट ओपन करू शकतं. स्विस बँकेमध्ये अकाउंट ओपन करण्यासाठी वय वर्ष 18 पूर्ण पाहिजे, त्यानंतर तुमच्याकडे व्हॅलिड पासपोर्ट हवा आहे आणि त्यानंतर तुमच्याकडे 1 मिलियन स्विस फ्रँक हवे आहेत. जर का तुमच्याकडे 1 मिलियन स्विस फ्रँक असतील तर तुम्ही इझिली स्विस बँकेमध्ये अकाउंट ओपन करू शकता. त्याचबरोबर या बँकेमध्ये अकाउंट ओपन करताना तुम्हाला एक रेझ्युमे सबमिट करावा लागतो आणि त्या रेझ्युमेमध्ये तुम्हाला सर्व माहिती द्यावी लागते. विशेष करून तुम्ही जे या स्विस बँकांमध्ये पैसे टाकणार आहेत त्याचं इन्कमचं साधन काय आहे, तुम्ही जे आहे ते कोणत्या वेने पैसे कमवता, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या स्विस बँकेचं खातं ओपन करताना डिक्लेअर करावे लागतात. स्विस बँकांची सगळ्यात जास्त ही खासियत आहे की ती कोणत्याही टाईम झोनमध्ये, कोणत्याही लँग्वेजमध्ये परदेशातील कस्टमरशी कनेक्ट राहू शकतात. त्यामुळे स्विस बँकेमध्ये सध्या तरी अकाउंट ओपन करताना एवढी अडचण येत नाही. पण अनेक देशांनी जे स्विस बँकेचे नियम आहेत त्याचा विरोध केल्यामुळे आणि मनी लॉन्ड्रिंगचे नियम जे आहेत ते अत्यंत स्ट्रिक्ट झाल्यामुळे आत्ता सध्या अकाउंट ओपन करताना थोडासा त्रास होतो. पहिलं तर हे अकाउंट इझिली ओपन केलं जात होतं.
स्विस बँकेमध्ये नॉर्मल अकाउंट तर कोणीही ओपन करू शकतं, पण स्विस बँक फेमस आहे त्याच्या नंबर अकाउंटसाठी. हे नंबर अकाउंट अत्यंत पॉवरफुल आणि श्रीमंत लोकच ओपन करतात, कारण या अकाउंटमध्ये अत्यंत जास्त प्रायव्हसी जपली जाते. हे अकाउंट ओपन करण्यासाठी एकदा तरी फिजिकली बँकेमध्ये व्हिजिट करावं लागतं. नंबर अकाउंट ओपन करताना अत्यंत अवघड क्रायटेरियाला सामोरं जावं लागतं. त्यामध्ये सर्वात अवघड हा क्रायटेरिया आहे की तुम्ही जे बँकेमध्ये पैसे जमा करणार आहेत ते मनी लॉन्ड्रिंगच्या नियमानुसारच करत आहात का, जो बँकेमध्ये पैसा टाकला जातोय तो इलिगल वेने तर आला नाही का, या सर्व गोष्टीची चाचपणी केल्यानंतरच हे नंबर अकाउंट ओपन केलं जातं. पण एकदा का नंबर अकाउंट ओपन झालं तर जगातील कोणताही देश जो आहे या नंबर अकाउंटची माहिती मिळवू शकत नाही. एवढ्या स्ट्रिक्ट पद्धतीने प्रायव्हसीचं पालन केलं जातं. नंबर अकाउंट एवढं जास्त स्ट्रिक्ट असतं की कम्प्युटर स्क्रीनवरती फक्त नंबर येत असतो, त्या कस्टमरचं नावसुद्धा येत नाही. बँकमध्ये जे काम करणारे कर्मचारी आहेत त्यातील काही मोजक्याच लोकांकडे त्या नंबर अकाउंटच्या कस्टमरचं नाव असतं, बाकी कोणाकडे त्या कस्टमरचं नाव नसतं. जर का नंबर अकाउंटवरून ट्रान्झॅक्शन करायचे असतील तर फक्त एका नंबरची आवश्यकता असते, लगेच ट्रान्झॅक्शन पूर्ण होतं. जर का भारतामध्ये आपल्याला बँकेचं ट्रान्झॅक्शन करायचं असेल तर आपल्याला IFSC code लागतो, अकाउंट नंबर लागतं, नाव लागतं, बँकेचं नाव लागतं, बरेच जे आहे ते प्रोसिजर फॉलो करायला लागते. पण नंबर अकाउंट जे आहे स्विस बँकेचं ते फक्त एका नंबरवरती ट्रान्झॅक्शन पूर्ण करतं. ज्याच्या नावावरती नंबर अकाउंट आहे त्याला वायर ट्रान्सफर अजिबातसुद्धा करता येत नाही. सुरुवातीच्या काळात जे आहे ते वायर ट्रान्सफर केलं जात होतं, पण आत्ता सध्या वायर ट्रान्सफर बंद केलेलं आहे. कारण वायर ट्रान्सफर अमाऊंट जर का होत असेल तर कोणत्याही सरकारला ट्रान्झॅक्शनची लिंक लागू शकते, म्हणून वायर ट्रान्सफर जे आहे ते बंद केलेलं आहे. नंबर अकाउंट मेंटेन करण्यासाठी ॲन्युअली $300 इतका चार्ज लागतो आणि त्याचबरोबर नॉन रेसिडेन्शियल फीसुद्धा लागते. या नंबर अकाउंटसोबत चेकबुकसुद्धा मिळत नाही, त्या बदल्यात मिळतात स्विस बँकेचे ट्रॅव्हलर चेक. स्विस बँकेच्या ट्रॅव्हलर चेकवर आधीच अमाऊंट मेन्शन केलेले असते आणि हे चेक जे आहेत ते करन्सीसारखे यूज केले जातात. हे चेक जर का मिळवायचे असेल तर त्या बदल्यात 1% जे आहे ते एक्स्ट्रा जे आहे ते चार्जेस द्यावे लागतात. त्यानंतर बँक स्टेटमेंट जे आहे ते मंथली न पाठवण्यासाठी सुद्धा स्विस बँकेला पैसे पे करावे लागत असतात. या नंबर अकाउंटशी कनेक्टेड सॉफ्ट डिपॉझिट बॉक्स असतो, जसं की इंडियामध्ये बँक लॉकर असतात तसंच हा प्रकार आहे. स्विस बँकेचे स्पेशल सिक्युरिटी वॉर्ड आहेत, त्या वॉर्डमध्ये अंडरग्राऊंड बंकर्स आहेत आणि त्या बंकर्समध्ये खूप जास्त ज्वेलरी आणि डायमंड ठेवले जातात. बंकर्स तर अत्यंत डोंगराळ भागात आहेत, जे स्वित्झर्लंड आर्मीने बनवलेले आहेत आणि आता त्याचा ताबा जो आहे तो स्विस बँकाकडे आहे. हे बंकर जे आहेत ते रोड कनेक्टिव्हिटीपासून अत्यंत लांब आहेत. जर का या बंकर्समध्ये जायचं असेल तर फक्त विमान आणि हेलिकॉप्टरचाच वापर केला जाऊ शकतो. पण हे जर का बंकर्स एखाद्या कस्टमरला भाड्याने हवे असतील तर त्याचे ॲन्युअली रेंट जे आहे ते $5 लाख इतकं असतं, तरीसुद्धा हे बंकर्स पटकन जे आहे ते रेंट आउट होत असतात. विचार करा, जर का बंकरचंच भाडं $5 लाख इतकं आहे तर आतमध्ये ठेवण्यात येणारा माल किती किमतीचा असेल.
हे नंबर अकाउंट जे आहेत ते अत्यंत कॉन्ट्रोवर्शियल आहेत, कारण या नंबर अकाउंटमुळे अनेक देशांनी जे आहे ते स्विस बँकांवरती जे आहे ते आक्षेप घेतलेले आहेत, स्वित्झर्लंड सरकारवरती आक्षेप घेतलेला आहे. तरीसुद्धा स्वित्झर्लंड सरकार कोणत्याही देशाला भाव देत नाही. नंबर अकाउंटची माहिती एखाद्या देशाला हवी असेल तर नक्की कशासाठी माहिती हवी आहे त्याच्यावरती डिपेंड होतं की त्या अकाउंटची माहिती त्या देशाला मिळणार की नाही. जसं की स्वित्झर्लंड सरकार टॅक्स चोरी हा अत्यंत छोटा गुन्हा समजते, त्यामुळे टॅक्स चोरीसाठी नंबर अकाउंटची माहिती कोणत्याही देशाला दिली जात नाही. या उलट जर का टेररिझम असेल, मनी लॉन्ड्रिंग असेल, एक्स्टॉर्शन असेल, अशा इलिगल ॲक्टिव्हिटीसाठी नंबर अकाउंटची माहिती जी आहे ते समोरच्या देशाला देण्याचं काम जे आहे ते स्वित्झर्लंड सरकार करत असतं. फक्त माहिती जी आहे ते तिकडे दिली जाते. याचा अर्थ असा होत नाही की स्विस बँकेतील सगळ्याच्या सगळा पैसा जो आहे तो त्या सरकारला दिला जातो. पैसा जो आहे तो तिकडेच राहतो. अनेक देशांनी अनेक प्रकारचे मनी लॉन्ड्रिंगचे कायदे बनवलेले आहेत, तरीसुद्धा स्विस बँकामध्ये ज्या ठेवी ज्या आहेत त्या अत्यंत मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. भारतीयांनी तर सर्व रेकॉर्ड तोडलेले आहेत. 2014मध्ये मोदी सरकार आलं आणि मोदी सरकारने सांगितले की आम्ही स्विस बँकेतला पैसा परत घेऊन येऊ, तरीसुद्धा भारतीयांनी आत्तापर्यंत रेकॉर्ड तोड एवढी रक्कम जी आहे ते स्विस बँकेमध्ये टाकलेले आहे. आता तो आकडा किती आहे, कोविड नंतर तो आकडा किती वाढलेला आहे, या सगळ्याबद्दल मी थोड्या वेळात तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी आपण समजून घेऊया की स्विस बँकेमध्ये पैसे ठेवल्यानंतर या लोकांचा फायदा काय होतो. जे लोक स्विस बँकेमध्ये पैसे ठेवतात त्यांना जे आहे ते स्वतःहून स्विस बँकांना व्याज द्यावं लागतं. जर का भारतीय बँकांमध्ये आपण पैसे ठेवले तर बँका ज्या आहेत त्या आपल्याला 1% 7% व्याज देत असतात. पण स्विस बँकेमध्ये जे लोक पैसे ठेवतात त्यांना स्वतःहून -0.75% जे आहे तेवढं व्याज जे आहे ते या बँकांना द्यावं लागतं. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल की जर का स्विस बँकेला व्याज द्यायचा आहे तर ही लोक स्विस बँकेमध्ये पैसा का ठेवतात आणि त्यांचा फायदा का होतो. 2010ला जर का या करन्सीचा रेट पाहिला तर तो करन्सीचा रेट 40 ते 45 रुपये होता. या काळात जर का कोणी स्विस फ्रँकमध्ये इंडियन करन्सी कन्वर्ट केली असेल आणि ती जर का स्विस बँकेमध्ये जमा केली असेल तर आत्ताच्या काळात स्विस फ्रँकचा जो रेट आहे तो 95 रुपये इतका झालेला आहे. याचाच अर्थ काय, जे लोक स्विस बँकेमध्ये पैसा ठेवतात त्यांचा खूप जास्त फायदा होत असतो. त्याचबरोबर स्वित्झर्लंडची इकॉनॉमी अत्यंत स्टेबल आहे आणि तिकडे इन्फ्लेशनसुद्धा अत्यंत कमी प्रमाणावर होतं. जर का इन्फ्लेशन रेट वाढला तिकडे तर साधारणतः 1% एवढाच रेट वाढतो, आपल्यासारखं 3-4% इन्फ्लेशन वाढत नाही तिकडे. त्यामुळे सुद्धा त्या लोकांना तिकडे पैसा ठेवल्याचा फायदा होत असतो. आपल्या देशातील चोरी झालेला पैसा आणि त्याचे डिटेल स्वित्झर्लंड सरकार भारतीय सरकारला का देत नाही?
2014मध्ये OECDने एक जे आहे ते डिक्लेरेशन आणलं. त्या डिक्लेरेशननुसार सगळे देश जे आहेत ते आपली टॅक्स इन्फॉर्मेशन एकमेकांना शेअर करणार होते. त्यावरती 50 देशांनी सह्या केल्या. त्यामध्ये भारत आणि स्वित्झर्लंड या दोन देशांनी सुद्धा सह्या केल्या होत्या. त्यानंतर 2014ला मोदी साहेब आले आणि मोदी साहेबांनी काय सांगितले की आम्ही स्विस बँकेतील सर्व पैसा जो आहे तो परत आणणार आहे आणि लोकांना सांगितले की तुमच्या अकाउंटला 15-15 लाख रुपये येणार आहेत. त्यानंतर 2018मध्ये स्वित्झर्लंड सरकार आणि भारत सरकारमध्ये एक ॲटोमॅटिक एक्सचेंज ऑफ इन्फॉर्मेशनची सिस्टीम बनली आणि त्या सिस्टीमनुसार स्वित्झर्लंड सरकारने भारतीयांच्या स्विस खात्याची माहिती भारतीय सरकारला दिली. ही माहिती फेडरल टॅक्स ॲडमिनिस्ट्रेशनकडे आली. त्या माहितीनुसार खातेदाराचं नाव, त्याच्यानंतर त्याचा देश, त्याची टॅक्स इन्फॉर्मेशन, त्याचा बँक अकाउंट नंबर आणि बँक डिटेल्स ही सगळी माहिती जी आहे फेडरल टॅक्स ॲडमिनिस्ट्रेशनला स्वित्झर्लंड सरकारने प्रोव्हाइड केली होती. सप्टेंबर 2019ला याची पहिली लिस्ट आली. त्यानंतर ऑक्टोबर 2020ला दुसरी लिस्ट आली. त्यानंतर ऑक्टोबर 2021ला तिसरी लिस्ट आली. तर ऑक्टोबर 2022ला चौथी लिस्ट आली. पण या माहितीचा काहीच फायदा झाला नाही, कारण ही माहिती फक्त टॅक्स इन्फॉर्मेशनसाठी आली होती. OECDच्या नियमानुसार ही माहिती पब्लिकही केली जाऊ शकत नव्हती. त्यामुळे जी लिस्ट आली स्विस बँकेकडून त्या लिस्टबद्दल भारतीय सरकार काहीच करू शकलं नाही. त्याचबरोबर असं बोललं जातं, जी लिस्ट आली होती, ज्या लिस्टमध्ये मोठमोठ्या पॉलिटिशियन आणि बिझनेसमॅनची नावं होती, ही सर्व जी लिस्ट होती जी लीगल पद्धतीने ज्यांनी स्विस बँकेमध्ये पैसे ठेवलेले आहेत या लोकांची होती. त्यामुळे ॲक्च्युअल काळा पैसा ज्यांनी स्विस बँकेमध्ये ठेवलेला आहे त्या नावापर्यंत अजूनही भारतीय सरकार पोचलं नाही आहे. 2014मध्ये the Indian एक्सप्रेसमध्ये बऱ्याच स्विस बँकेच्या खातेदारांची नावं आली होती. त्यामध्ये अनिल अंबानी, मुकेश अंबानी, त्याचबरोबर अनेक पॉलिटिशियनची नावं होती आणि या नावांवरती आत्तापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही आहे, कारण सरकारकडे तसे पुरावेसुद्धा आलेले नाही आहेत. असं बोललं जातं की ज्यावेळेस सरकारने स्विस बँकेतून पैसा परत घेऊन यायचं ठरवलं त्यावेळेस जे स्विस बँकेचे खातेदार होते ते अत्यंत हुशार पद्धतीने त्यांनी त्यांच्या स्विस बँकेतील खात्यातील पैसा जो आहे तो डिजिटल करन्सीमध्ये कन्वर्ट केला. त्याची माहिती स्विस बँक कोणालाही देत नाहीये. त्यामुळे अशा लोकांना शोधणं सरकारसाठी खूप अवघड झालेलं आहे. अजून एक अशी थेरी बनली जाते की भारतीय सरकारने जेव्हा ठरवलं की स्विस बँकेतील पैसा परत आणायचा त्यावेळेस या खातेदारांनी अजून अक्कल लावली आणि जे कमजोर देश आहेत त्या कमजोर देशाची नागरिकता स्वीकारली आणि त्या देशाच्या नावाने जे आहेत ते स्विस बँकेमध्ये अकाउंट ओपन केलं. त्यामुळे भारत सरकारला त्या लोकांच्या खात्यांची लिस्ट जी आहे ते स्विस बँकेकडून मिळाली नाही. सरकारने एवढे नियम जे आहेत ते स्ट्रिक्ट बनवले, त्यानंतर मनी लॉन्ड्रिंगचा एवढा स्ट्रिक्ट कायदा बनवला, तरीसुद्धा स्विस बँकेमध्ये या लोकांनी मजबूत पैसा टाकला. 2014 नंतर तर भारतीयांनी खूपच जास्त पैसा जो आहे तो स्विस बँकेमध्ये ठेवलेला आहे. विशेष करून कोविड संपल्यानंतर भारतीयांनी 2021मध्ये द हिंदूमध्ये जे आहे ते एक रिपोर्ट आला होता, त्यानुसार 30,000 करोड एवढी रक्कम जी आहे ते स्विस बँकेमध्ये ठेवलेली आहे. म्हणजे काय, कितीही नियम बनवलं तर भारतीय लोक जे आहेत ते स्विस बँकेमध्ये पैसा टाकायचं बंद करत नाही आहेत. जी इंडियन एक्सप्रेसमध्ये लिस्ट आली होती त्यामध्ये अनेक मोठमोठे बिझनेसमॅन होते, सेलिब्रिटी होते, पॉलिटिशियन होते, सगळ्यांची नावं जे आहेत ते समोर आली होती. भारतामध्ये जे आहे ते दर 5 वर्षाला सत्ता बदलत असते, म्हणजे साधारणतः मागच्या 10 वर्षापासून बदलली नाही आहे, पण एव्हरेज आहे ते सत्ता बदलत असते. कधी सत्तेवरती काँग्रेस असतं तर कधी सत्तेवरती BJP असतं, आणि हे लोक जे आहेत ते नेहमी आपल्याला वायदा करत असतात की आम्ही स्विस बँकेतील काळा पैसा जो आहे तो परत आणू, पण कोणीही सत्तेवरती आल्यावरती हे शक्य होत नाहीये. त्या पाठीमागं वेगवेगळी कारणं असू शकतात. एक तर स्वित्झर्लंड सरकार किंवा स्विस बँका ज्या आहेत ते भारतीय सरकारला पूर्णपणे माहिती देत नसेल, किंवा हा जो सर्व स्विस बँकेतला पैसा आहे हा सर्व पैसा पॉलिटिकल लोकांचा किंवा मोठमोठ्या बिझनेसमॅनचा आहे, आणि हे दोन्ही लोक एकच आहेत आणि हे सर्व मिळून आपल्याला मूर्ख बनवत आहे. तुम्हाला काय वाटतं की खरंच हे सर्व लोक मिळून आपल्याला मूर्ख बनवत आहेत की नाही? प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.